आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. वशी येथे लग्नाच्या गावदेव वरातीत हाणामारी, एकोणीस जणांवर गुन्हा दाखल. वशी तालुका वाळवा येथे दोन गटात हाणामारी झाली. यामध्ये चार जण जखमी झाले आहेत, तर दोन्ही गटातील मिळून एकोणीस जणांवर कुरळप पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी प्रतिभा विजय पाटील राहणार वशी यांनी व सौ सविता जयवंत मेथे राहणार वशी यांनी परस्पर विरोधी तक्रार दिल्या आहेत. अनिकेत उत्तम मेथे, विकास बाळू मेथे, शुभम प्रकाश मेथे, साहिल जयवंत मेथे, अनिकेत सुभाष निकम, शंकर रामचंद्र मेथे, शिवराज शशिकांत घनवट, जयवंत केशव मेथे, कृष्णात ज्ञानू मेथे, शंभूराज शशिकांत घनवट, गिरीश शंकर मेथे सर्व राहणार वशी, तसेच सुनील जगन्नाथ पाटील, यश विजय पाटील, सुदेश संजय पाटील, कुलदीप रमेश पाटील, राजप्रकाश पाटील, जय विजय पाटील, सौरभ विश्वास पाटील, श्रीवर्धन हनुमंत पाटील सर्व राहणार वशी अशी दोन्ही गटाकडील आरोपींची नावे आहेत. याबाबत प्रतिभा विजय पाटील वय अडतीस राहणार वशी यांनी दिलेल्या फिर्यादीत असे म्हटले आहे की वशी येथे एका मुलीच्या विवाहाच्या निमित्ताने सवाद्य गावदेव दर्शन सुरू होते. यावेळी विकास मेथे यांनी त्या ठिकाणी येऊन पाटलांचा बैलगाडा हे गाणे वाजवू नका म्हणत पुतण्या पृथ्वीराज पाटील यास शिवीगाळ व दमदाटी करायला सुरुवात केली. दरम्यान मुलगा यश पाटील याला अनिकेत मेथे याने लोखंडी कोयत्याने कानाजवळ वार करून जखमी केले. या गदारोळात रोहित कांबळे याच्या हातावर डोक्यात काठीने मारहाण करून जखमी केले. तसेच सविता जयवंत मेथे वय चाळीस राहणार वशी यांनी दिलेल्या फिर्यादीत असे म्हटले आहे की आरोपी सुनील पाटील यांनी बेकायदेशीर जमाव जमवून मला व जाऊ रुपाली मेथे यांना शिवीगाळ करायला सुरुवात केली. घराबाहेर सुरू असणाऱ्या दंग्याबाबत विचारपूस करीत असताना मुलगा साहिल मेथे याला यश पाटील यांनी मारहाण करायला सुरुवात केली. ही भांडणे सोडवण्यास गेल्यावर शुभम मेथे व जयवंत मेथे यांनाही जमावाने बेदम मारहाण केली. या घटनेने गावात तणाव निर्माण झाला होता. दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी कुरळप पोलीस ठाण्यात फिर्याद देण्यात आल्या आहेत. अधिक तपास कुरळप पोलीस करीत आहेत.